नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील थकबाकीदार, कर्जदार आणि कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून समोर आलेली आहे. आणि खास करून मित्रांनो, ही जी महत्त्वाची अपडेट आहे तर ती आपल्या राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून शासन गंभीरतेने याचा आढावा घेत आहे. आणि मित्रांनो, ज्या भागामध्ये पिकांचं नुकसान झालं आहे तर त्या ठिकाणची कर्जवसुली थांबलीच पाहिजे आणि त्याबाबत सरकार बँकांना स्पष्ट सूचना देणार आहे, अशी माहिती आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी बुधवारी आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. आणि मित्रांनो, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे सविस्तरपणे पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर ताबडतोब आत्ताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे की आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी बुधवारी आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पत्रकार परिषदेत आपल्या शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाची घोषणा केली आहे. आणि यावेळी ते म्हणाले आहेत की आपल्या जालना जिल्ह्यामध्ये तब्बल 2,54,000 एकर जे क्षेत्र आहे तर ते एवढ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर नांदेडमध्ये सुद्धा सर्वाधिक नुकसानग्रस्त असून अनेक शेतकरी संकटात सापडले आहेत. यानंतर अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा असे नुकसान जे आहे तर ते झालेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये पंचनामे जे आहेत तर ते युद्ध पातळीवर सुरू असून महसूल तसेच कृषी विभागाचे कर्मचारी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन तपासणी करीत आहेत. आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास 2,215 कोटी रुपयेचा निधी जो आहे तर तो जमा होणार आहे आणि शेतकऱ्यांना कोणतेही फोटो काढून देण्याची गरज नाही असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. तसेच राज्य सरकारने नुकसानीसाठी मदतीची प्रक्रिया गतिमान असून मंगळवारी म्हणजेच दिनांक 23 तारखेला शासनाकडून 2,215 कोटी रुपयांचा निधी जमा करण्यात आलेला आहे. आणि या दरम्यान अजूनही आकडेवारी वाढत आहे आणि त्या प्रमाणामध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा केली जाईल आणि दिवाळीपूर्वी कोणतीही मदत थांबणार नाही, प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा मिळेल असं आश्वासन यावेळी दत्तात्रय भरणे यांनी दिलेलं आहे. आणि यावेळी त्यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः शेतकऱ्यांच्या किंवा शेतकरी बांधवांची भेट घेऊन परिस्थितीचा थेट आढावा घेत आहेत आणि पावसामुळे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं आहे. आणि त्यामुळेच आपल्या राज्यातील जे काही कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणारे कर्जदार शेतकरी असतील किंवा थकबाकीदार शेतकरी असतील तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली आहे की आपल्या शेतकऱ्यांवरील जे काही कर्जाचा बोजा असेल किंवा कर्जवसुली असेल तर तो थांबवण्याचा निर्णयामुळे आपल्या कर्जदार किंवा थकबाकीदार शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून पंचनाम्यानंतर जी काही मदत आहे तर ती मदत आपल्या त्या शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहे आणि दिवाळी अगोदर ही मदत जी आहे तर ती आपल्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्यासोबत ही जी मदत आहे तर ही मदत आपल्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात नाही तर थेट बँक बचत खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि त्यामुळे या संकटकाळात शेतकरी एकटे नाही तर शासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे असं यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आहे. तर आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो, आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.